की आम्ही 27 तारीखपासून धरणगाव येथे आमरण उपोषण आत्मदहन करणार आहे बाळासाहेब चौधरी यांच्याद्वारे. विषय असा आहे की डिसेंबर 2023पासून त्यांचे पुतणे भरत यशवंत चौधरी हे अतिशय जास्त प्रमाणात त्रास देत आहे. वरिष्ठांना आम्ही तक्रारी केल्या, त्यांनी माझ्या लहान भावास मारहाण केली, माझ्या पत्नीस धक्काबुक्की केली. याबाबतच्या सुद्धा CCTV footage माहिती अधिकारात मागून आम्ही वरिष्ठांना तक्रारी केल्या, पण वरिष्ठांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. गृह विभागाचं पत्र आहे भाऊ माझ्याकडे की त्यांची चौकशी लावली, पण अद्यापपर्यंत गृह विभागाचं पत्र मिळाल्यानंतर सुद्धा 2 महिने झाले तरी कोणत्याच प्रकारची चौकशी नाही. तर पोलीस अधीक्षक SP साहेब सांगतात की त्याच्या मागे बाळासाहेब चौधरी यांचा हात आहे, त्याच्यावर आम्ही कोणत्याही प्रकारची कारवाई केली तर मी अडचणी देऊ शकतो, तुम्ही सदर प्रकार मिटवून टाका. 17 ऑगस्ट रोजी आता लेटेस्टमध्ये DYSP Shinde साहेब यांच्यासमोर त्यांनी मला सुपारी देऊन उडवून टाकण्याची धमकी दिली, जातीवादी शिवीगाळ केली. त्यानंतर मग त्याच दिवशी 1 बाय 1 ए एका बापाचा शिंद अशा अश्लील शिव्या दिल्या. जर वरिष्ठांसमोर तो अशा घाणेरड्या शिव्या देऊ शकतो, धमक्या देऊ शकतो, तर त्याच्या मागे काय करत असेल? तर माझं तुमच्या पत्रकार माध्यमातून एक प्रश्न आहे की बाळासाहेब चौधरी हे पोलीस खात्यामध्ये नाही आहे, तरी त्यांनी हस्तक्षेप करून त्यांच्या पुतण्याला वाचवण्यासाठी राजकीय षडयंत्र करून माझ्यावर व इतर परिसरातील लोकांवर अन्याय होत आहे आणि पोलीस अधीक्षकांना ते सांगत आहे की कारवाई करू नये म्हणून त्यांच्या घराच्या बाहेर मी आमरण उपोषण आत्मदहन करत आहे. आता लेटेस्टमध्ये अनवर शाह फकीर शाह यांना मारहाण झाली, याच्याबाबतचा अहवाल आहे. अहवालामध्ये DYSP साहेबांनी सुस्पष्ट अहवाल दिला की CCTVमध्ये दिसत आहे की त्यांनी मारहाण केली, तरी साधी NC सुद्धा दाखल होत नाही आहे. म्हणजे संविधान आहे की नाही, लोकशाही आहे की नाही जिवंत, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी एक ॲफिडेविट केलेलं आहे SP साहेबांच्या नावांनी, बाळासाहेब देशमुख, बाळासाहेब चौधरी सरांच्या नावांनी, की माझं किंवा माझ्या परिवाराचं आत्मदहन असो, आजाराने असो, ॲक्सिडेंटने असो, कोणत्याही प्रकारचा मृत्यू झाल्यास जबाबदार ते राहतील, असं एक ॲफिडेविट केलेलं आहे मी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करून आणि ते काल माझ्या वकिला थ्रू कोर्टात दाखल केलेलं आहे. महेंद्र काशीनाथ पाटील, युवा स्वाभिमान पार्टी, जळगाव जिल्हाध्यक्ष.